नमस्कार मंडळी, मराठी बातमी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. नवीन बातमीसोबत नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जे धनंजय मुंडे आहेत ते गेल्या 2 महिन्यापासून संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर सतत चर्चेत आलेले आहेत आणि त्यांच्या मागे जे आहेत एकानंतर एक प्रकरण जे आहे ते उघड होत आहेत. त्यांच्यावर जे आहेत भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत. त्याच्यासोबतच त्यांच्या ज्या पहिल्या पत्नी आहेत करुणा मुंडे यांनी घरगुती हिंसाचाराची, त्याच्यासोबतच त्यांना केलेल्या वाल्मिक कराड त्या धनंजय मुंडे यांचा जो जवळचा व्यक्ती होता तर त्यांच्याकडनं जे कलेक्टर ऑफिसमध्ये झालेली हाणामार आहे याच्यावरही आता त्यांना कोर्टाने दणका जो आहे तर तो दिलेला आहे. कोर्टाकडनं धनंजय मुंडे यांना नोटीस देण्यात आलेली आहे आज. आणि त्यानंतर जे आहे तर करुणा मुंडे यांनी सांगितलेलं आहे की त्यांनी सतत आपल्यावर झालेल्या अन्यायासाठी, अत्याचारासाठी त्यांनी नेहमी महिला आयोगाकडे तक्रार केली, परंतु त्याच्या कुठल्याही प्रकारचं त्यांना जे सपोर्ट जे आहे तर तो मिळाला नव्हता किंवा जे धनंजय मुंडेच्या पक्षामध्ये आहे तर त्यांचे जे नेतृत्व आहे त्यांनाही त्या बद्दल त्या बोलत होत्या, परंतु त्यांनी धनंजय मुंडे यांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे असं करुणा मुंडे यांनी आज पत्रकारांशी बोलताना म्हटलेलं आहे. आणि आज धनंजय मुंडे यांना कोर्टाने नोटीस दिलेली आहे. कोर्टाकडनं धनंजय मुंडे यांना नुकतंच धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी म्हणून करुणा मुंडे यांची जी आहे तर ती सांगून त्यांना जे आहे तर पोटगी जी आहे दरमहा 1.5 लाख 2 लाखाची तर ती देणं केलं होतं. त्यानंतर आता नोटीसही देण्यात आलेली आहे. आणि आज जे आहे तर धनंजय मुंडे यांनी जे राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत तर तसेच NCPचे नेतृत्व श्री अजितदादा पवार यांची देवगिरी बंगल्यावर भेट घेतलेली आहे. आणि ही जी भेट आहे तर ते सांगण्यात आलेलं आहे की कामानिमित्त त्यांनी त्यांची भेट घेतलेली आहे असं त्यांच्या जे आहे तर कार्यकर्त्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. पण आज जे आहे तर धनंजय मुंडेला जे आहे तर कोर्टाकडनं अशा प्रकारचे जे आहे तर दणके बसत असल्याचं दिसत आहे. येणाऱ्या काळामध्ये या प्रकरणामध्ये आणखी काय अपडेट येतं तर ते आपण पाहतच राहू. तर ते पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व अशाच नवनवीन बातम्यांचे व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. आणि तुमचे काही मत असेल तर टिप्पणीमध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.